मित्रांनो, मी Jay Gudhekar तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत सरस्वती माता प्रत्येक शाळांमध्ये विराजमान आहेत. तर आज सरस्वती मातेचे विसर्जन आहे, तर ते विसर्जन मी तुम्हाला माझ्या ब्लॉगद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता आपण जात आहोत आमच्या मराठी शाळेमध्ये, जिथे आमची सरस्वती माता बसते तिथे मराठी शाळेमध्ये आता आम्ही जात आहोत सरस्वती विसर्जनासाठी. माझे काही मित्र आधीच पुढे गेलेत आणि आता मी जातोय मागून. आपण पाहू शकता आमची शाळा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता आहोत शाळेच्या बाहेरच्या आवारामध्ये, जो मागचा गेट आम्ही म्हणतो तिथे आता आम्ही आहोत. हा बघा, हा आहे एक गेट आणि तो एक दुसरा गेट मी तुम्हाला दाखवेन. हे पाहू शकता, अशी आहे आमची मराठी शाळा. या ठिकाणी आम्ही 7 वर्षे इथे शिकलो. हा आहे वर हॉलमध्ये जाण्याचा मार्ग. पाहूया आपण सरस्वतीच्या इथे डायरेक्ट जाऊया. वरती गरबा नाचतायत मुलं. हे पाहू शकता आमच्या शाळेतील सरस्वती माता. काय कामाची नाही हो.
पाहू शकता, सुंदर असं देवीचं विसर्जन सोहळा पार पाडताना आपल्याला पाहायला मिळतोय. वाजत गाजत देवीचं विसर्जन केले जाते या ठिकाणी. पाहू शकता, लहान मुलं वाजवत आहेत. आपण पाहू शकता, वाजत गाजत देवीचं विसर्जन केले जाते या ठिकाणी. फटाके सुद्धा लावले गेले आहेत.
रोहन, उतर खाली. रोहन, ये रोहन, खाली उतर. फिर उलटा.
अरे मटण पहिला आधी भीज, नंतर बस खाली.
ए, तू खाली उतर. ए जय, खाली उतर.
फक्त वरची देवी उचल, वरची देवी उचल.
हातात घे.
फक्त देवी उचल, पाठ सोड.
पाठ सोड. घे हातात.
थांब, पहिला तीन वेळा कर.
पहिलं हे घे. पाणी बुडवून घे.
सरस्वती माते की जय.
तू बघ.
हा काय करतोय?
खाली तशी.
प्रसाद कोण होते?
तिथे उभे राहा.
लाईन लाईन मध्ये जायचं, लाईन मध्ये जायचं.
मित्रांनो, आता सरस्वती मातेचे विसर्जन झालं. आपण पाहिलंच असाल, एक सुंदर प्रकारचं विसर्जन आपल्याला पाहायला मिळालं. एक गावची प्रथा असते की वाजत गाजत सरस्वती मातेला गावतळीपर्यंत पोहोचवलं जातं आणि त्यानंतर तिचं विसर्जन केलं जातं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इतकंच दाखवू शकलो. बाकी आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण नक्कीच माझ्या चॅनलच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.